नमस्कार मित्रमैत्रिणींनो, थंडीचा सीझन सुरू झाला आहे, बाजारात मटर यायला सुरुवात झाली आहे. तर आज आपण उत्तर प्रदेशची खासियत Aalu Mutter Nimona करणार आहोत. थोडक्यात बटाटा मटरची भाजी, पण UP स्टाईलची. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मोठा बाऊल हिरवे मटार, 2 ते 3 बटाटे, 1 टोमॅटो, हिरव्या वाटण्यासाठी कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची, फोडणीसाठी हिंग, जिरे, हळद, लाल तिखट, धणेपूड, गरम मसाला, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी. हिरवं वाटण करून घेऊया. कोथिंबीर, आलं, मिरची, लसूण जरा बारीक चिरून घालायचं, म्हणजे पटकन वाटून होईल. पाणी न घालता असं जाडसर वाटून घ्यायचं. त्याच भांड्यात मटार वाटून घ्यायचे, जरा जाडसर, सगळे नाही घालायचे, 1-2 मूठ बाजूला काढून ठेवायचं. मटारसुद्धा वाटून झाला आहे, असा जाडसर वाटून घ्यायचा. बटाटे शक्यतो असे उभे उभे चिरायचे, पातळ जरा, आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. 2 चमचे तेल तापून घेऊया. तेल तापलं की त्याच्यामध्ये चिरलेला बटाटा जो आहे तो थोडा तळून घ्यायचा. झाकण घालून 5 मिनिटं ठेवून देऊया. गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण बटाटे काढून घेऊया. त्याच तेलात हिंग आणि जिरे घालूया. जिरे तडतडलं की आपण जे हिरवं वाटण करून घेतलंय ते घालायचंय आणि चांगलं परतून घ्यायचं. तेल तुम्हाला कमी वाटलं तर तेल तुम्ही थोडं आणखीन ॲड करू शकता. आता जरा कच्चटपणा कमी झाला की आपण टोमॅटो घालायचे. चिरलेला एक टोमॅटो घालून घेऊया. वाटलेला वाटाणा घालायचा ह्याच्यामध्ये आणि तोही चांगला खरपूस भाजून घ्यायचा ह्याच्यात. परतताना त्याच्यामध्ये उरलेला वाटाणा घालून टाकायचा आणि नीट परतून घ्यायचं. थोडंसं पाणी ॲड करायचं, नंतर खाली लागू शकतं. एक 5 ते 7 मिनिटं हे भाजून घ्यायचं. कोरडं झालं पाहिजे हे कोर्सली वाटलेलं आपलं वाटण जे आहे.
वाटलेला मटार शिजत आला, त्याचा एक चांगला सुगंध यायला सुरुवात होते आणि एक जरा कोरडं पण झालंय. अजून एक 2-3 मिनिटं भाजून घ्यायचं. हे थोडं ड्राय होत आलंय. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा धणेपूड, 1 छोटा चमचा लाल तिखट आणि गरम मसाला 1 चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ. मसाले घालून झाले, मीठ घालून झाले, तर आपण याच्यामध्ये तळलेले बटाटे घालू. मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालूया. ढवळून घेऊया. आणखीन थोडं पाणी लागेल आपल्याला. एक ग्लासभर पाणी ॲड करायचं आणि चांगलं एक 10 ते 12 मिनटं शिजू द्यायचं. एक उकळी काढायची त्याला. झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं वाट बघूया. 10 मिनटं झालेत, आपण उघडून बघूया. तेलही छान सुटलंय शेजारून. बटाटा एकदा चेक करूया शिजलाय का. Very good. Aalu Mutter भाजी तयार आहे.